ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
अलीकडच्या काळातील अनेक हिंदी मराठी चित्रपटातील मतदान प्रक्रियेसाठी सरकारने का आक्षेप घेतले नाहीत? मारकडवाडी येथे चाचणी मतदान घेण्यात येणार होते, याला सरकार का घाबरलं? चाचणी मतदान प्रक्रियेसाठी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी येथे दबाव तंत्राचा वापर करून चाचणी मतदान होऊ दिले नाही, याला सरकार घाबरलं. याची थोडक्यात माहिती अशी की या मारकडवाडी गाव हे गेली वीस वर्ष विद्यमान नवनिर्वाचित आमदार उत्तम जानकर यांच्या बाजूने आहे. आमदारकीच्या तीन निवडणुकीमध्ये आमदार उत्तम जानकर यांना पंचाहत्तर टक्के मतदान व्हायचे आणि पंचवीस टक्के विरोधकांना होत असे. परंतु या निवडणुकीत पंचाहत्तर टक्के मतदान हे उत्तम जानकर विरोधकाला झाले आणि पंचवीस टक्के मतदान हे उत्तम जानकर यांना झाले. यामुळे गावकऱ्यांना याचा संशय आला. त्यामुळे मारकडवाडी गावकऱ्यांनी चाचणी मतदान घ्यायचे ठरवले होते. यासाठी प्रशासनाकडे रीतसर परवानगी व कर्मचाऱ्यांची मागणी केली होती. तेही मागणी प्रशासनाने फेटाळली. परंतु गावकऱ्यांनी अखेर पत्रकारांच्या अखत्यारीतमध्ये मतदान घ्यायचे ठरवले. परंतु निवडणूक आयोग व सरकार घाबरले आणि पोलिसांच्या मदतीने येथे मतदान होऊ दिले नाही. परंतु अनेक हिंदी मराठी चित्रपटामध्ये प्रचार करून मतदान घेतले जाते आणि ते दाखवले जाते. मग सरकार चित्रपट निर्मात्यावर का गुन्हे दाखल करीत नाही? या छोट्याशा गावाने पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा घाम काढलाय. MH NEWS चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.